बघा, आज मी बनवणार आहे कटलेस. त्यासाठी इथं मी बटाटे उकडून घेतलेत आणि हे आता बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मसाले बघूया. थोडीशी मोहरी घेतली, कोथिंबीर घेतली आणि एक दोन चार पाकळ्या लसणाच्या कुटून घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतले आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि थोडीशी हळद घेतली अर्धा चमचा. बघा, इथं तेल घालून घेतोय आपण, दोन चार पळ्या तेल घालतोय. बघा, आपण हिरवी मिरची टाकून घेतोय त्याच्यामध्ये, ती पण अशी हलवून घ्यायची. हे कढीपत्त्याचे पानं पण टाकतोय, थोडीशी मोहरी पूर्ण हलवून घ्यायचं. ह्या लसणाच्या पाकळ्या दोन तीन कुटून घेतलेल्या त्या पण घालतोय आपण. हळद घालतोय अर्धा चमचा आपण, चवीपुरतं मीठ. आणि आता हा बारीक केलेला बटाटा सगळा पण एकामध्ये घालून घेतोय. बघा, वरतून आपण कोथिंबीर टाकतोय. सगळं पण असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. बघा, आपण दोन तीन मिनिटं पूर्ण हलवून घेतली, आपली चटणी तयार झाली. बघा, आपण इथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतले, ते असं चाळून घेऊया आता आपण. बघा, इथे पीठ चाळून घेतले. आता थोडंसं ओवा घेतलंय आपण, हातावर चोळून टाकणार आहे असं. चवीपुरतं मीठ टाकतोय आपण, थोडीशी हळद घालतोय आपण. बघा, आपण थोडं थोडं पाणी टाकून आता आहे ना सगळं पण असं काढून घेणार आहे. बघा, आपण इथे ब्रेड घेतले, आता ते आपण कापून घेणार आहे. असे मधोमध कापणार आहे आपण, असे भाग करणार आहे. बघा, आपण याला चटणी लावून घेतोय, अशा हातानेच लावायची म्हणजे व्यवस्थित अशी लागल्या जाते. आणि त्याच्यावरती असा ब्रेड ठेवायचा, हे पूर्ण असं दाबून घ्यायचं. बघा, आपण अशा प्रकारची चटणी लावून घेतली. आता आपण आहे ना हे बेसन पिठामध्ये बुडूया. बघा, इथे तेल तापलंय आपलं, आपण असं सोडतोय.
बघा अशा प्रकारचे आपले तळून झालेत. आता आपण काढून घेतोय. बघा आपले कटलेस तळून तयार झालेत. बघा आपले कटलेस इथं बनवून तयार आहे. अशा प्रकारचे आपले पूर्ण तयार झाले. बघा इथं तळून मिरची ठेवलेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.